ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेबांनी गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. ऐंशी पोलीस आणि महिला महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
ए आलंच कधी कुठे गेलं तर काय माहित. तो महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊ देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण, कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट विकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. तुमचं आमचं काय नाहीये, तुमचे आमचे ताट एक आहेत. घोर गरीबाच्या उगच उगच हे छगन भुजबळ मारामाऱ्या लावणारे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबा तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोर गरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वादा लावायचं फडणवीस ऐकून बंद कर, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
दादा, या सगळ्या लाठीचार्जची शरद पवार यांना कल्पना नव्हती, मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं शरद पवारांनी.
करणं म्हणा बाद घ्या चौकशी. डंगर झाला सर. मथऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. हा, वय असणाऱ्या मथऱ्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोकं लावून बोललं पाहिजे ना. कुठं कसलं बराळत बसायचं. परत वय केवढं, आपला अनुभव केवढा, आपला पक्ष कोणता, आपण किती मुरब्बी आहेत, आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता, त्याच्या लेवलचे आहेत का, आपलं किती ज्येष्ठत्व आहे, याचं तरी डोकं पाहिजे ना त्याला. काय बोलतोय काय, तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार येतो, हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाकणं म्हणे मध्ये म्हणा, कोणा कोणाला माहित होतं त्याला, टाक मध्ये सगळ्याला. हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस, आणि जाता जाता काय करणार आहे, मारता मारता आता टेकलंच मारायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे येणं ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार.
त्या ठिकाणी सरकार शिष्टमंडळ भेट देणार आहे, परंतु तत्पूर्वीच एका कार्यकर्त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला त्या ठिकाणी.
अरे बापरे. माझी विनंती आहे धनगर बांधवाच्या सगळ्या बांधवांना, यांच्या बापाला एसटीतून आरक्षण द्यावं लागणार आहे धनगर बांधवाला. आत्महत्या करू नका. आमच्या पोरांना मी रोज आवाहन करतो, आत्महत्या करू नका. एकदा आत्महत्या केली ना कोणी राहत नाही. मी तोंडापुरतं बोलत नाही किंवा मी राजकारणी नाहीये. हा, काही जणांना वाटतं मी बोलू नाही, पण गोरगरीब धनगराचं, गोरगरीब मराठ्यांचं एक ताट आहे गावागावात. आत्ता कन्नड तालुक्यातलं धनगर बांधवाचं शिष्टमंडळी आलं होतं सरपंचासह. आता शेवटी आम्ही तुटत नाहीये गोरगरीब धनगर, गोरगरीब मराठी, गोरगरीब ओबीसी. आत्महत्या कोणी करू नका. यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण हिसकून घेऊ. तर तुमच्या हक्काचं एसटीतलं आरक्षण, तुमच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील. आणि ओबीसीत बी धनगर बांधवाचं जरी आरक्षण असलं तरी त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. मराठा जरी ओबीसीत आला तरी आम्ही आल्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. धनगर आरक्षणाला गिनती विजंटीला आमच्यामुळे धक्का लागत नाही, तुम्ही जरी ओबीसीत असाल तरी. आणि आमची उलट इच्छा आहे की तुम्हाला जास्तीच सुविधा मिळणार एसटीतलं आरक्षण मिळावं ही मराठींची भावना आहे. आम्ही तुमच्या सोबत आहेत. फक्त सगळ्या लेकरांना धनगर बांधवांचे आवाहन करतो, तुम्ही आत्महत्या करू नका. एकदा जर कुटुंबातून गेलं ना, कोणी कोणाला विचारत नाही. आमच्या लेकरांना सांगतो मी रोज, आत्महत्या करू नका, पाऊल टोकाचं उचलू नका, ही विनंती तुम्हाला. मराठा समाज सुद्धा तुमच्या लढ्यात तुमच्या सोबत.
एकनाथ खड खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला, परंतु खडसे असे म्हटले की माझ्या प्रवेशाला देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी विरोध केला.
ते मला काय करायचं? ते राजकीय प्रश्न आहे, त्यांचं मला काय घ्या आणि नका घेऊन तिकडे वड्या वड्याने हिंडा गळ्यात हातात टाकून, ते मला काय करायचं ते ते राजकारण आहे. हा, पण कुणबी विदर्भातला आणि मराठा राज्यातला आम्ही सगळे एक आहेत यावेळेस. हो, कुणबी काय वेगळा नाही आहे विदर्भातला, तो पण मराठाचे, आमचा नातलग आहे, आमचा सोयरा आहे. मराठ्यावर अन्याय झाला की कुणबीला सहन होत नाही, कुणबीवर झाला की मराठ्यांना सहन होत नाही, पाडापाडी मग होणार, आरक्षण नाही दिलं तर. पण ते राजकीय त्यांचं स्टेटमेंट, त्याच्यात मला पडायची गरज नाही. कोणी भाजपमध्ये जा, नाही काँग्रेसात जा, नाही तर कुंकडं जा, आम्हाला त्याशी देणं घेणं.